सध्या माढा विधानसभेची चर्चा राज्यात सर्वात जास्त सुरू आहे. शिवसेनेच्या मेळाव्यात आपण माढा विधानसभा लढवणार असल्याचं थेट संकेत शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी दिल्यानं महायुतीत नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटाची माढा विधानसभा या मतदारसंघात मोठी ताकद असली तरी महायुतीत ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. अजितदादा यांच्या पक्षाचे नेते बबनदादा शिंदे हे माढ्याचे आमदार असून यंदा ते आपला मुलगा रणजितसिंह शिंदे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. मात्र रणजितसिंह शिंदे हे सातत्यानं शरद पवार यांच्या भेटी घेत असल्यानं ते यावेळी तुतारीकडून किंवा अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेच्या मेळाव्यात हाच धागा पकडत सर्व पदाधिकाऱ्यांनी महायुतीकडून ही जागा शिवसेनेनं लढवण्याचा आग्रह करण्यात आला होता. या बैठकीला माढा विधानसभा मतदारसंघातील एकशे छत्तीस गावातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर शिंदे हे महायुतीमधून ना लढत दुसऱ्या पक्षातून किंवा अपक्ष लढणार असतील तर माढ्याची पारंपरिक जागा ही शिवसेनेची असल्यानं येथून शिवाजी सावंत यांनी निवडणूक लढवण्याची मागणी मेळाव्यात कार्यकर्त्यांनी केली. यानंतर बोलताना विधानसभेसाठी इच्छुक असणं हे गैर नसून माढा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं जर शिंदे हे महायुतीमधून लढणार नसतील तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही जागा लढवण्याचा आग्रह धरू असं शिवाजी सावंत यांनी सांगितले. तसं झालं तर आपण माढ्यातून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं स्पष्ट संकेत सावंत यांनी दिले. शिवाजी सावंत यांचा माढा या तालुक्यामध्ये मोठा गट असल्यानं गेल्यावेळीही त्यांनी उभा केलेल्या शिवसेनेच्या उमेदवाराला पंच्याहत्तर हजाराच्या आसपास मते ही मिळाली होती. आता जर शिंदे महायुतीत लढणार नसतील तर मग धनुष्यबाण घेऊन माढा विधानसभा लढवणार असं सावंत यांनी सांगितल्यानं माढ्यात नवा ट्विस्ट हा समोर आला आहे.